आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजित पवार गटाला मोठा धक्का. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गट हाच खरा राष्ट्रवादी पक्ष आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल निवडणूक आयोगाने घेतला आहे. तसेच पक्षाचे नाव व घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवारांच्या गटाला देण्यात आलं आहे. या निकालामुळे शरद पवार यांच्या गटाला मोठा राजकीय धक्का बसला आहे. या संदर्भात अजित पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात एक कॅवेट दाखल करण्यात आला आहे. यातच अजित पवार गटात बहुतेक जण नाराज आहेत. लवकरच अनेक नेत्यांची घरवापसी होईल असा मोठा दावा शरद पवार गटाकडून करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील नेते अनिल देशमुख यांनी याबाबतचा मोठा दावा केला आहे. मतदारसंघात विकास कामे करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून निधी हवा असतो, पैसे हवे असतात, त्यामुळे अनेक आमदार महायुतीत सहभागी झाले आहेत. निवडणुका जवळ आल्यावर बहुसंख्य आमदारांची एक एक करून घरवापसी सुरू होईल. अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत. वेळ आल्यावर हे आमदार शरद पवार यांच्याकडे परत येतील. अनेक आमदार शरद पवार आणि जयंत पाटील यांना भेटून गेले आहेत. आगामी काळात निवडणुकांच्या आधी फुटलेले आमदार परत येतील असा मोठा दावा अनिल देशमुख यांनी केला आहे. राष्ट्रवादी पक्षाचे नाव आणि चिन्ह अजित पवार यांना मिळाल्यानंतर शरद पवार गटात अस्थिरता असल्याचा दावा केला जात आहे. यावर बोलताना अनिल देशमुख म्हणाले, आमच्या पक्षात कुठेही अस्थिरता नाही. भाजपा आमदारामध्ये सर्वाधिक अस्थिरता आहे, कारण ते मूळचे भाजपचे लोक आहेत. भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढले आणि जिंकले, परंतु त्यांना मंत्रिपदे मिळाली नाहीत. बाहेरचे लोक आले आणि सर्वात आधी पंक्तीला बसले, त्यामुळे भाजपा आमदारामध्ये नाराजी आहे. वेगवेगळी आमिषे दाखवून ज्या आमदारांना त्यांनी तिकडे नेले त्यापैकी बहुतेक जण नाराज आहेत, असं मोठं विधान अनिल देशमुख यांनी केलं आहे. निवडणूक आयोगाचा निकाल योग्य की अयोग्य यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.